प्रेक्षणिक गाडी आले बघा सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे आठी ठेची लढत चाले, चाले। जिगरबाज बोलत बसताना मर्दानी ड्रायव्हर आहे सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालवली सुंदर गाडी कशी आवडते प्रवीण रांबरेकर आता शरीर डाईस दिये धन्यवाद पाठीच्या आतून येऊ नका पाठीच्या आतून नका नेऊ बाहेरून या बाहेरून या बाहेरचा रस्ता आहे आपल्यासाठी पाठीच्या आतून नका असं सहकार्य करा